Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
बहे सोसायटीचा बॅनरबॉम्ब, शेतकऱ्यांची मानहानी की कर्जवसुलीचा नवा फंडा? वाळवा तालुक्यातील बहे सर्व सेवा सोसायटीने थकीत शेतकऱ्यांची नावे जाहीर बॅनरवर लावल्याने गावात एकच खळबळ उडाली आहे. या घटनेने शेतकऱ्यांच्या आत्मसन्मानाला जबर ठेच बसली असून ग्रामीण राजकारणही या बॅनरबॉम्बने तापले आहे. सोसायटीने गावाच्या प्रमुख ठिकाणी लावलेल्या बॅनरवर थकीत सभासदांची संपूर्ण यादी प्रसिद्ध केली, ज्यामुळे संबंधित शेतकऱ्यांमध्ये संतापाची लाट पसरली आहे. कर्ज थकले म्हणजे आम्ही गुन्हेगार नाही, आमची नावे सार्वजनिक करून मानहानी केली गेली, असा जाहीर आक्रोश शेतकऱ्यांनी व्यक्त केला आहे. काही शेतकऱ्यांनी स्पष्ट प्रश्न उपस्थित केला, कर्जवसुलीसाठी कायदेशीर मार्ग असताना सोसायटीने अवमानजनक मार्ग का निवडला? दरम्यान शेतकरी नेते रघुनाथ पाटील यांनी या प्रकारावर सडकून टीका केली आहे. राज्य सरकार एका बाजूने शेतकऱ्यांच्या पाठीशी असल्याचे सांगते, पण सत्ताधारी गटाच्या सोसायट्या अशा अमानवी पद्धतीने अपमान करत आहेत. सरकारने तातडीने हस्तक्षेप करून सोसायटीवर कारवाई करावी, अशी मागणी त्यांनी केली. अधिकाऱ्यांनी संबंधित सोसायटीला बॅनर काढण्याचे लेखी आदेश दिले आहेत. मात्र संस्थेने अजूनही बॅनर न काढल्याने शेतकऱ्यांचा रोष अधिकच वाढला आहे. 2 दिवसांत बॅनर न काढल्यास सोसायटीवर मानहानी व अब्रुनुकसानीचा गुन्हा दाखल करू. या बॅनर बॉम्बमुळे सध्या संपूर्ण बहे परिसरात राजकीय चर्चांना उधाण आले आहे आणि सोसायटी विरुद्ध शेतकरी असा संघर्ष उफाळण्याची चिन्हे स्पष्ट दिसू लागली आहेत.
आज या ठिकाणी बहेगावातून लाईव्ह येण्याचं असं कारण आहे की मी प्रसारमाध्यमाशी गेल्या कित्येक वर्षापासून संपर्कात असून सुद्धा आज आमच्या गावची दुर्दैव घटना म्हणजे असं आहे की या सुकावलेल्या शेतकऱ्याला 4-8 दिवसाच्या कालावधीच्या तोंडावरती दिवाळीचा सण येऊन थटलेला आहे. पण या सहकारी संस्थातून काय जो डिव्हिडंड रक्कम जी वर्ग होती त्या रकमेची आज हा सुकावलेला शेतकरी अत्यंत दीर्घ पद्धतीनं त्याची वाट बघतो या. पण या माजलेल्या आणि गुरगुरलेल्या या प्रशासनाला कधीही सर्वसामान्य शेतकरी, गावगाड्यातला शेतकरी भीक घालणार नाही. आणि यो जो काही संस्थांचा चाललेला मनमानी कारभार आहे हा कुठेतरी थांबावा आणि त्या सर्वसामान्य शेतकऱ्याच्या परपंचात होणाऱ्या दिवाळीचा सण हा अत्यंत चांगल्या पद्धतीनं व्हावा एवढ्या आम्ही सर्वपक्षीय शेतकरी संघटनेच्या वतीनं विनंती करतोया. आज गेले 8 ते 10 दिवस झालं या इस्लामपूर शहरामधून शेतकरी संघटनेचे नेते आदरणीय रघुनाथ दादांच्या नेतृत्वाखाली एअर ऑफिस पासून जे आम्ही काय षडयंत्राचं आंदोलन चालू केलं आहे त्या आंदोलनाला कसल्याही प्रकारे या संस्थांनी आमच्या दखल घेतलेली नाही. पण आम्ही एवढंच सांगतो, दिवाळी झाली म्हणजे काय सगळं नाही. या ठिकाणी जिल्ह्याचे जे काय आयुक्त आहेत त्यांना ज्या जिल्हा ठिकाणी नेमून बसवलेलं आहे, जर का शेतकऱ्याच्या खात्यावरती डिव्हिडंडची रक्कम जर वर्ग नाही झाली तर या आयुक्तांच्या कार्यालयावरती पैतान मोर्चा आम्ही घेऊन जाऊन त्यांना आम्ही चांगल्या पद्धतीचा जाब विचारणार आहे. आमच्या हक्काचा जर आम्हाला डिव्हिडंड भेटत नसेल संस्थेत चाललेला गाडताल कारभार जर थांबत नसेल, सर्वसामान्य गावगाड्यातल्या शेतकऱ्याचं डिजिटलच्या माध्यमातून तुम्ही जी नावं जी प्रसिद्धी केलीत ती तात्काळ जर हटवत नसाल, या सगळ्या वस्तूचा आम्ही आयुक्तांना जाब विचारणार आहे. एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्व सेवा संस्थेचा सभासद आहे. आमचे वडील सभासद होते. आमच्या बऱ्याच वर्षापासून ह्या संस्था चांगली आहे. जवळजवळ 125 वर्षे झालं ही संस्था स्थापन झालेली आहे. स्वातंत्र्याच्या आधीची संस्था आहे. सहकारी संस्था चांगल्या उद्देशानं स्थापन झाली आहे. विना सहकार नाही उद्धार हा संस्थेचं ब्रीदवाक्य आहे. हे त्यांना आम्ही समजून सांगितलं आणि हे जे डिजिटल लावलंय हे अत्यंत चुकीचं बेकायदेशीरपणे आहे. ह्यांना विनंती केली तरी सुद्धा ह्यांनी हे लावलेलं आहे. म्हणून आम्ही DDR कडनं त्यांची मान्यता नाही असं सांगितलं. AR कडनं त्यांना पत्र रूपात त्यांनी दिलेलं आहे. तर 6 तारखेला दिलेलं आहे, तरी सुद्धा ह्यांनी हे काढलेलं नाही. आमची मानहानी झाली, आमची नुकसान झालं, आम्हाला मानसिकदृष्ट्या आम्ही विकलांग झालो, आर्थिकदृष्ट्या झालेलोच आहे, मानसिकदृष्ट्या सुद्धा आम्हाला हिने त्रास दिलेला आहे. आम्ही आत्महत्या करावी असं ह्यांचं धोरण आहे, पण आम्ही आता आत्महत्या करणार नाही, तर आम्ही यांना ओढून मारू. नजीकच्या काळात जसं शेजारच्या देशात झालं असं होण्याची शक्यता आहे. तुम्ही मनमानी कारभार करू नका म्हणून आम्ही त्यांना वारंवार विनंती केली, पण ही डिजिटल काढा, पण अद्याप त्यांनी काढलेलं नाही. यासाठी आमच्या सर्व सभासदांच्या वतीनं आम्ही यांच्यावर आबरू नुकसानीचा दावा घालणार आहे आणि याची परवानगी आम्ही AR साहेबांना मागितली की आम्हाला तुमच्या पत्रानं सुद्धा हे जर वाकत नसेल तर आम्ही ह्याच्यावर पुढला पर्याय काय करावा. तर आम्ही त्यांना विनंती केली की आम्हाला आबरू नुकसानीचा दावा घालाय, तुमची परवानगी द्या तुमच्या खात्याची, म्हणून आम्ही त्यांना विनंती केली. आणि तर आम्हाला हे फाडता आलं असतं का, तर संघटनेला आम्ही हे काही नवीन नाही, पण आता आमचे सगळ्यांची आबरू गेलेली आहे, हिने घालवलेलं आहे. विनंती करून सुद्धा हे संचालक मंडळ बेकायदेशीरपणे निर्णय घेत आहे आणि बेकायदेशीरपणे कारभार चाललेला आहे. संचालक मंडळ सुद्धा मी म्हणणार नाही, सो कॉल्ड एक चेअरमन आणि एक 2-3 बगल बच्चेच आहे ती, इतर संचालकांना सुद्धा विचारलं जात नाही. जे निवडून आलेत संस्थेत त्यांना इथं विचारलं जात नाही. एक मनमानी किंवा जे प्रस्थापित आहेत त्यांचंच इथं चालतं. जे सामान्य सभासद आहे ती किंवा सामान्य संचालक निवडून आला आहे इतर कॅटेगरीतनं, त्यांना विचारणं सुद्धा जात नाही. किंवा इथं 5-8 असं फरकानं इथं संचालक मंडळ आलंय. 5 लाख मध्ये 4 संचालक ह्यांच्याच बाजून आहे ती, 2 संचालक आमच्या बाजून आहे ती, राहिलेल्या 8च्या 8 आमच्या बाजून आहे ती. तरी सुद्धा एक 2-3 संचालकांच्या मनमानी कारभाराला सगळं सभासद कंटाळले आहे ती. म्हणून आम्ही या संस्थेवर एकतर प्रशासकांना नाहीतर आबरू नुकसानीचा आम्ही दावा घालतोय यांच्यावर. एवढंच बोलतो, या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दिनांक 10/10 या तारखेला मी वैयक्तिक सयाजी अशोकराव पाटील या नावाने एक अर्ज केला होता की माझ्या 5 एकर शेती ही आत्ता निसर्गाच्या ह्यानं पडून असल्यामुळे मला की कृष्णा कारखान्याचे येणारं बिल हे माझ्या खात्यावर वर्ग करा किंवा माझा डिव्हिडंड खातं आणि हे बिल माझ्या खात्यावर वर्ग करा म्हणून मी असा त्यांना एक अर्ज केला होता. तर ते मला म्हणले की तुम्ही AR ऑफिसकडे जावा. मी AR ऑफिसला ह्यांचा मी पाठपुरावा करून काल AR ऑफिसला सुद्धा हे पत्र दिलं. तर ते म्हणले मी तुम्हाला 1-2 दिवसात देतो, कल्पना देतो आणि खाली सांगतो त्यांना. AR ऑफिसनं जर नाही जर तिने जर त्यांचं जर म्हणणं मान्य केलं तर पुढे मी DDR कडे जाणार किंवा आयुक्ताकडे जाणार, पण हे पैसे माझं हक्काचं घेतलं पाहिजे, कारण माझ्या पिकाचं म्हणजे माझं पूर्ण क्षेत्र आहे, हे माझं पूर्ण क्षेत्र आहे. मोबाईलवर मी हे केलंय, फोटो काढलाय, पूर्णपणे 5 एकर क्षेत्र माझं पडून आहे, पाणी पाण्याखाली, त्यात कोणतंही मला पीक करता येत नाही. हे जर नुकसान भरपाई जर माझी बहे सर्व सेवा सोसायटी देत असले तर त्यांना हे बिल आणि डिव्हिडंड मी माफ करतो की तिने त्याच्यावरती वर्ग करावं. माझं होणारं व्याज वगैरे किंवा बाकीचं नुकसान ह्याला जर सोसायटी जबाबदार असलं तर तिने हमीपत्र घ्यावं की तिने मला बाबा काय नाही तुमचं बिल आम्ही हा कर्जात वय करतो ना, आम्ही तुमचं येणारं जी नुकसान झालंय ते आम्ही तुम्हाला भरून द्यायला तयार आहे. असं जर हमीपत्र जर सोसायटी घेत असलं तर तिने अवश्य हे बिल कट करून घ्यावं, ते त्यात माझी कोणतीही हरकत नाही. डिव्हिडंड हा की शेतकऱ्यांच्या म्हणजे भाग भांडवलावरती कर्ज काढून हा डिव्हिडंड वाटला, पण थकीत कर्जदार आहेत किंवा त्यांचं मग त्याच्यावरती हा भाग भांडवलाचा आणखीन पुन्हा आणखीन बोजा हा जो थकीत शेतकरी आहे त्याच्यावर बी उराव पडणार आणि चालू जी शेतकऱ्याची जिनी पूर्णपणे सोसायटी नील केल्या त्यांनाही पडतो. पण ते हा थकीतदारांच्या किती म्हणजे त्याचं होणारं व्याज आजपर्यंत होणारं व्याज आजपर्यंत तो थकलेला आहे, त्याचं व्याज इथून पुढे तो जे रक्कम भरेल तिथपर्यंत आणखीन ह्या भागभांडवलावरचे सुद्धा कर्ज हे म्हणजे त्याला दुयेत कर्ज फेडायला लागणार आहे ह्या भागभांडवलामुळे कर्ज काढल्यामुळं. आणि अशा प्रकारचं त्यांनी मनमानीचा कारभार करतात. आणि मी एक असा आहे की माझ्या आजोबाने एक काळ असा होता की माझा रामराव आबा पाटील म्हणून माझे आजोबा होते की तिने ह्या बहे सर्व सेवा सोसायटीचे गावाचं कर्ज भागवलं, त्याचा मी नातू आहे. आणि त्यांचं एक साधं तैलचित्र सुद्धा तिने लावलं नाही, पण असे मनमानी ह्यांची चालल्या. आणि ह्याच्यावरती परत काहीतरी शासनात तोडगा काढावा, शासन काहीतरी विचार करावा की जेणेकरून शेतकऱ्यांचं हित होईल. आणि ह्यात जर दुष्काळीचा हा ओला दुष्काळ परत येणारा परत पुन्हा आणखीन वाळा दुष्काळ, दोन्ही दुष्काळात आम्ही सर्व शेतकरी ग्राजलो गेलेला आहे. याचा सुद्धा शासनाने विचार करून यांच्यावरती काहीतरी कटिबंध असा उपाय करावा अशी मी शासना.
बहे सर्व सोसायटीचे मी आभार मानतो.
आभार मानण्याचं कारण गेली बरेच वर्ष म्हणजे आता आम्हाला असं कळतंय असं ही सोसायटी स्थापन झालेली आहे. त्या स्थापनेमध्ये बरेच दिग्विजय चेअरमन होऊन गेले. त्या चेअरमनांचे बी इथं फोटो लावलेले आहेत बहे सोसायटीत. आणि त्यांनी आजपर्यंत असला कधी उपक्रम केला नाही, पण आजच्या काळात हा उपक्रम आम्हाला इतका म्हणजे इतका हे केलाय त्यांनी की बोलायचं काम नाही. ह्या सभासदांची पाक लायकी काढली आहे त्यांनी. काय आहे तर थकीत कर्जाचा प्रश्न आहे. सर, आम्ही मान्य करतो तुम्हाला, आम्ही कारखान्याला ऊस घालवतो, ऊसातनं येणारे बिलं तुम्ही कट करून घेताय आणि केलेत. आणि काय आहे शेवटी निसर्गाचं सानिध्यात, ह्या निसर्गाच्या सानिध्यात कुणाच्यात पाणी आहे कुणाच्यात काय. अर्धा एकर जमीन माझी पाण्याखाली गेली. हा या संचालक बॉडीचा एक संचालक आहे, त्याचे 3 लिकेज आहेत, त्यांना वारंवार ही करून सगळं त्यांनी आज तागायत लिकेज काढलेलं नाहीत, त्यात माझं नुकसान झालेलं आहे. आणि तुमचा हे पावसाच्या ह्याच्यामध्ये निसर्गामध्ये बरीच शेती माझी ह्याच्यात पिकामध्ये नुकसान झालेलं आहे. आणि वैयक्तिक असं आहे की मुलींची लग्नाचा प्रश्न असेल किंवा मुलांच्या लग्नाचा प्रश्न असेल, हे असं वागल्यानंतर येणारे पाहुणेही सकट आमच्याकडे हे म्हणतात, तुम्ही जर असं असाल तर तुमच्या लग्नाचं कसं तुम्ही थकीत धरायचा, तुमच्याकडे पैसे नसणार, आम्ही कसं मुलांचे लग्न करायची आणि तुम्ही काय आम्हाला देणार आहे.
माझ्या मुलाचं
आणि असं घडलेलं आहे. तर ह्या सभासदांनी संचालक बॉडीनं त्याचा विचार करावा. आम्हाला काय, आम्ही काय कर्ज घेतलंय तुमचं फेडणार आहे, ठेवणार नाही. आम्ही अजून तुम्हाला सांगतो, तुम्ही आत्ताही काल परवा का आलेलं कृष्णा कारखान्याचं बिल आलं 111 रुपये, ते तुम्ही कट करून, आम्ही तुम्हाला विचार आलो कट केलं का काय केलं, आम्ही कर्जदार आहे, दिलंय तुम्हाला, भागावलंय, तुम्ही त्याचा हे करा, पण तुम्ही आमच्या हक्काचं तुम्ही भाग भांडवलावर कर्ज काढलं, भाग भांडवल म्हणजे आम्ही बी सभासद आलो आणि त्याच्यावरती तुम्ही मग आम्ही किती भागवायचं, थकीताचं कर्ज भागवायचं, त्याच्यावर व्याजाचं कर्ज भागवायचं आणि तुम्ही आणि त्याच्यावर आमचं कर्ज काढलंय ना, आम्हाला तुम्ही फंड नाही म्हणताय, हा कुठला न्याय आहे? तर त्याचा त्यांनी विचार करावा, अजून त्यांना सबूत देऊन दे, हा याचा सगळ्यांचा त्यांनी थकितांचा बोनस द्यावा ही विनंती करतो. जय हिंद.
शेतकरी संघटनेचा शेतकरी
विजय असो,
जरा.
एकजुटीचा.
विजय असो.